Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिवसेना उबाठाकडून हजारो भाविकांना महाप्रसादाला सुरुवात. सतत 11 दिवस चालणार महाप्रसादाचे वाटप. जिल्हाध्यक्ष ज्योतिबा दादा खराटे यांच्या उपस्थितीत महाआरती करून सुरुवात. श्री क्षेत्र माहूर गडावर साजऱ्या होणाऱ्या नवरात्र उत्सवात शिवसेना उबाठा गटाकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माऊली गेस्ट हाऊस समोर महाप्रसादाला महाआरती करून सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेना उबाठाचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबा दादा खराटे, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख यश दादा खराटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. माहूरगडावर नवरात्र उत्सवात गेलेले सर्व भाविक एसटीतून खाली उतरताच माऊली गेस्ट हाऊस समोर शिवसेना उबाठा गटाकडून दरवर्षी सातत्य राखत 11 दिवस महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या महाप्रसादात उसळ, दहीभात, केळी, सफरचंद, शिरा यासह इतर पदार्थ भाविकांना वाटप करण्यात येत आहेत. गडावर चढून दर्शन केल्यानंतर परशुराम मंदिर मार्गे 500 पर्यंत चढ उतार करावा लागत असल्याने बसमधून खाली उतरताच त्यांना महाप्रसाद आणि थंड पाण्याचे वाटप होत असल्याने भाविक उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष ज्योतिबादादा खराटे यांच्या या सेवाभावी उपक्रमाचे कौतुक करून आशीर्वाद देताना दिसले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ज्योतिबा दादा खराटे, नगराध्यक्ष फिरोज दोसाणे, विधानसभा प्रमुख अनिल रुणवाल, युवासेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट यश खराटे, हरिभक्त परायण शिवाबापू महाराज, उपजिल्हा प्रमुख उमेश जाधव, तालुका प्रमुख जितू चोले, नितीन पाटील कन्नलवार, तालुका संघटक सुशील जाधव, उपनगराध्यक्ष नाना लाड, नगरसेवक विजय कामटकर, जवाहरलाल जयस्वाल, मंगला जयस्वाल, युवासेना तालुका प्रमुख अक्षय वाघ, शहर प्रमुख वसीम शेख, संदीप गोरडे, गजानन चव्हाण, आशीर्वाद आडावे, अभिषेक जयस्वाल, अभिषेक दुबे, बाळू दवणे, सचिन कामटकर, सतीश गाडे यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी स्वयंसेवकांची भूमिका पार पाडली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.